आज आपण थोडंसं डाएटबद्दल जाणून घेऊ. फ्रेंड्स, आज आपण प्रत्येकाने डाएटबद्दल ऐकलेलं आहे, चर्चा भरपूर होत आहे आणि जर कदाचित तुमच्या एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला जर डाएटचा रिझल्ट आलेला असेल तर तो नक्कीच ट्राय करू नका, कारण प्रत्येकाचा डाएट हा वेगवेगळा असतो. कदाचित त्यांना तो रिझल्ट आलेला असेल, तुम्हाला पण तो रिझल्ट येईल असं नसतंय ना. याचं कारण एकच आहे, कारण प्रत्येकाचा डाएट हा वेगवेगळा असणं आवश्यक आहे. जसं पहा, एका साईजचे कपडे सगळ्यांना येऊ शकतात का? निश्चितच नाही. प्रत्येकाची साईज ही वेगवेगळी असते. त्याचप्रमाणे प्रत्येकाची शरीररचना वेगवेगळी असते. प्रत्येकाचं खानपान, प्रत्येकाचा व्यायाम करण्याचा प्रकार, प्रत्येकाचा आहार, प्रत्येकाचं प्रोफेशन, प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात आणि त्यामुळे प्रत्येकाचा डाएट पण आखणं हा वेगवेगळं आखणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, त्यांनी जो डाएट फॉलो केला तेच तुम्हाला नाही लागू होणार, म्हणून प्रत्येकाने आपापला डाएट वेगळा तयार करून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून तुमच्या आहाराच्या सवयी लक्षात घेऊन तुमच्या डाएटमध्ये चेंजेस करावे लागतात. डायटिंग हा रॉकेट सायन्स एवढा गहन नसलाही तरी शेवटी ते एक शास्त्र आहे.